200 कोटींच्या रस्त्याचे काम निकृष्ट, अनिल बनकर. ठेकेदार अभियंता बदलण्याची मागणी. कामात निकृष्ट दर्जा, ठेकेदार बदलण्याची मागणी. जवळपास 200 कोटी रुपये एस्टिमेट आणि 40 किलोमीटर लांबी असलेल्या गव्हाणवाडी फाटा ते श्रीगोंदा या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सध्या चालू आहे. तर या रस्त्याचे काम निकृष्ट पद्धतीने चालू असल्याचे मत देवदैठण येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल बनकर यांनी व्यक्त केले आहे. यासाठी त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथे 11 डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. झालेल्या या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात असून शासनाच्या नियम व अंदाजपत्रकानुसार काम होत नसल्याचा आरोप केला आहे. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असला तरी प्रशासनाकडून योग्य दखल अद्यापही घेण्यात आलेली नाही. नागरिकांच्या म्हणण्यानुसार झालेल्या PQC व HPC पुलाच्या कामांचे बिल संबंधित ठेकेदारास अद्याप अदा करू नये. सध्या टाकण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर भेगा पडल्या असून काही ठिकाणी खडी उखडलेली आहे. तसेच पुलांसाठी वापरण्यात आलेले पाईप्स अंदाजपत्रकानुसार NP4 दर्जाचे नसल्याचे निदर्शनास आले असून ते काढून टाकून पुन्हा योग्य दर्जाचे पाईप वापरून काम करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. रस्त्याच्या मजबूतीसाठी आवश्यक तेवढ्या प्रमाणात पाण्याचे टँकर वापरले जात नसल्याने कॉन्क्रीट योग्य प्रकारे सेट होत नसल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. दररोज किमान 3 वेळा पाणी मारणे आवश्यक असतानाही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे सांगण्यात आले. सध्या रस्त्याची रुंदी 7 मीटर ठेवण्यात आली असून ती 10 मीटर करण्यात यावी अशीही मागणी यावेळी अनिल बनकर यांनी केली आहे. या सर्व तक्रारींची दखल घेऊन संबंधित प्रशासनाने तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी बनकर यांनी यावेळी केली आहे. प्रतिनिधी Sarjerao Salve, Star India 1 News, Shrigonda.
नमस्कार, मी सर्जेराव साळवे, स्टार इंडियामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. जवळपास 200 कोटी रुपये खर्चून चालू असलेल्या रस्त्याच्या आज कामाबाबत देवदैठण येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल बनकर यांनी देवदैठण या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. तर आज उपोषण जवळपास आज पाचवा दिवस आज आहे. तर आज त्यांची तब्येत आज जर खालावलेली जाणून दिसून येत आहे. तर खऱ्या अर्थानं आज पाचवा दिवस असताना देखील प्रशासनाच्या वतीने अद्याप तरी कोणतेही ठोस पावले उचलताना दिसून येत नाही. त्या दृष्टीने ग्रामस्थ देखील आज या ठिकाणी आक्रमक होताना आपल्याला पाहायला दिसून येत आहेत. तर त्यांनी त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की रस्त्याचं काम जे आहे दर्जेदार करण्यात यावं, रस्त्याची जी रुंदी आहे ती 7 मीटरहून जवळपास 10 मीटर करण्यात यावी आणि जे कामाचा दर्जा आहे तो देखील चांगला करण्यात यावा आणि रस्त्याचा जे सुपरवायझर अभियंता जे आहेत ते बदलून नवीन देण्यात यावे, जेणेकरून रस्त्याचा दर्जा राखण्यात त्यांना चांगलं सहकार्य होईल. या प्रमुख मागण्या या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत आणि या मागण्यांसाठी आज जवळपास 4 दिवस झाले, आज पाचवा दिवस ते आज उपोषणा या ठिकाणी बसलेले आहेत. तरी अद्याप प्रशासनाकडून कोणीही दखल घ्यायला आज तयार नाही आहे.
नमस्कार, मी अनिल नामदेव बनकर, देवदैठण येथील एक नागरिक असून गेल्या 5-6 महिन्यापासून या ठिकाणी जे गव्हाणवाडी फाटा ते श्रीगोंदा रोडचं सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे, त्या रोडच्या निकृष्ट कामाबाबत मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. प्रत्यक्ष कामावरती जाऊन त्याची नागरिकांना जागृत करून ते काम कशा प्रकारे खराब चाललेलं आहे त्याची माहिती मी या ठिकाणी वेळोवेळी त्या ठेकेदाराला दिली, परंतु त्यात कुठल्याही प्रकारचं त्यात बदल होत दिसून न आल्यामुळं मी या राज्यमार्ग 67 चांगला उत्कृष्ट दर्जाचा व्हावा यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. प्रामुख्याने या रोडच्या बाबतीत सुरुवातीपासून सांगायचं झालं तर सर्वात मोठी दळणवळण या रोडने होत आहे. हायवेला जो नगर पुन्हा हायवे त्याच्या एक साईडला जेवढी वाहतूक आहे तेवढी वाहतूक दळणवळण या शिरूर श्रीगोंदा रोडने होत आहे. कारण प्रामुख्याने इकडं 2-3 कारखाने आहेत, इथून पण बाहेर कारखान्याला ऊस जातो, वीटभट्टे आहेत, त्यांची वाहतूक होती. सगळ्यात महत्त्वाचा मानलेला रोड आणि या सगळ्यांच्या इथं ईश्वरी गुरुजी आहेत, सचिन चौधरी, ही सगळे गावचे सरपंच, सगळ्यांनी मिळून पंचकृषीतल्या नेते मंडळींनी मिळून याला भरीव निधी पडून सिमेंट कॉन्क्रीटचा रोड व्हावा यासाठी आम्ही 2022 साली या डिसेंबर महिन्यामध्येच 22 साली उपोषण केलं होतं आणि लक्ष वेधून आणलं होतं की दादा याला सातत्याने खड्डे पडत आहेत, याला भरीव निधी टाकून एकदाच कॉन्क्रीटचा रोड होऊन जाऊ द्या. दादांनी त्याला मान्यता देऊन पाठपुरावा त्यांनीच केला, निधी पडला. पण निधी पडल्यानंतरच्या पुढची परिस्थिती अशी झाली, याच्यावर रस्ता मजबूत होण्याऐवजी याच्या ठेकेदार मजबूत व्हायला लागला. खरं पाहिलं तर 3 वर्षात हा रस्ता पूर्ण करायचा असं या ठेकेदाराला त्यांच्या टेंडरमध्ये दिलेला आहे, परंतु आज 1 वर्ष पूर्ण झालंय तर फक्त 5 किलोमीटर सुद्धा रोड या ठिकाणी पूर्ण नाही. एक साईड फक्त पूर्ण झालेली 6-7 किलोमीटरची, आणि ती साईड पूर्ण झाली तिच्या अक्षरशः आत्ता खडी निघायला लागली. म्हणजे तो संपूर्ण रोड पूर्ण व्हायच्या अगोदरच एक साईडची खडी निघायला लागली, भेगा पडायला लागल्यात, त्याच्यावर कुठल्या प्रकारचं पाणी मारत नाही. आणि वास्तविक पाहता जसं ह्या रोडचं ज्यांनी बाबा टप्प्याटप्प्याने काम करायला पाहिजे होतं की बाबा आत्ता 5 किलोमीटर रस्त्याचं डांबर काढलंय, स्क्रॅपिंग केलंय, एक रस्ता खोदून ठेवलाय, मग तेवढं काम पूर्ण झाल्यानंतर पुढलं 5 किलोमीटर किंवा त्यांच्या काय नियोजनात असेल तसं, यांनी तसं न करता ह्या नागरिकांचं जशी हेळसांड होईल नागरिकांचा जीव धोक्यात कसा जाईल, जीव तर गेलेलाच आहे, परंतु आणखी नागरिकांचा कसा जाईल या दृष्टीनं जवळपास 27 किलोमीटर रोड या ठिकाणी उकरून ठेवलाय. इतक्या धुळीने ज्या रोडच्या दुदर्भात जी शेतकऱ्यांचा शेतमाल आहे, म्हणजे अगोदर तर बाजारभाव नाही, त्याच्यात या धुळीने संपूर्ण शेतमाल खराब झालेले आहेत आणि नागरिकसुद्धा डोळ्याचे ऑपरेशनचं प्रमाण या रोडचं काम चालू झाल्यापासून वाढलेलं आहे. ठीक आहे, आम्ही रस्ता होतोय त्यासाठी नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे ह्या मताचा आम्ही आहे, परंतु रस्ता क्वालिटीचा आणि नागरिकांची दुरावस्था नाही होणार, दळणवळणाची दुरावस्था नाही होणार, ही जबाबदारी जर त्या ठेकेदाराची आहे ना. या रस्त्यावरती कुठेही एक सुद्धा असा फलक लावलेला नाही की इकडं काम चालू आहे, तुम्ही इकडं मार्ग दाखवलाय, आणि किंवा रोडची एक साईड तयार झाली त्याला कुठेही लेबल लावलेलं नाही, इकडं कठड झालेली, इकडं पडतान काय वाहतूक धोका आहे, असं काहीच नाही. म्हणजे त्या ठेकेदाराला काम देताना त्याच्यात संपूर्ण लिहिलेलं असतंय की बाबा तुम्ही नागरिकांची काळजी घ्या, काम करत असताना ट्रॅफिकची काळजी घ्या, पाणी मारा, याच्या एकेपैकी एकही गोष्ट ठेकेदार करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठेकेदाराला पाठीशी घालणारे कार्यकारी अभियंता इम्रान शेख जे नाशिकला बसतात आणि एसीमध्ये बसून आम्हाला अशी कसली येडीवाकडी उत्तरं या ठिकाणी देत असतात की आमचं काम इस्टिमेटला धरून चाललंय, ड्रॉइंगला धरून चाललंय. मग आम्ही त्यांना या ठिकाणी बसलोय की बा तुम्ही इथे या आणि आम्हाला सांगा तुमचं इस्टिमेट कसं आहे आणि ते इस्टिमेटमध्ये काम चाललेलं कसं आहे. जर
तुमच्या मागण्या याच्यामध्ये प्रमुख मागण्या काय तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या याच आहेत की जे आतापर्यंत त्यांनी पूल केलेले आहेत त्या पुलाला अतिशय कॉन्क्रीट निकृष्ट दर्जाचं वापरलेलं आहे, पाईप निकृष्ट वापरलेले आहेत. त्याच्यानंतर जी PQC टाकलेली आहे ती M40ची नसून त्याच्यामध्ये भेसळयुक्त सिमेंट वापरलेला आहे. जी खडी आहे ती VSI नाही, ती असेल तर त्यांनी कशी आहे ती दाखवावा. त्यांचं प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे की आमचं गुणवत्तेनुसारच काम चालू आहे, ते कसं आहे त्यासाठी पण आमची मागणी आहे इथे यावा म्हणून. त्याच्यानंतर जे आत्ता काम करत आहेत त्याच्या मागं स्क्रॅपिंग करत आहे स्ट्रक्चरिंग, ते सुद्धा त्यांच्या स्ट्रक्चरिंग मशीनने होत नाही. आणि झालेल्या कामावरती जवळपास त्यांना जे फलक लावायला पाहिजेत की त्याच्या वाहने जाऊ नये ती लावलेलं नाही, ती लावण्यात यावा. पाणी पण दररोज दिवसातून 2-3 वेळा जे उकरलेल्या रोडवर पण आणि केलेल्या कामावर पण मारण्यात यावा. आणि जर ह्या गोष्टी जमत नसतील त्या ठेकेदाराला तर हा ठेकेदारच बदलण्यात यावा. आणि प्रामुख्याने आमदारांकडे आमची एक मागणी, आता इस्टिमेटमध्ये हा रोड पहिला विक्रमदादांनी देताना 10 मीटरचा दिलेला होता, परंतु त्याला कुठं खोडा आला माहीत नाही, त्या 7 मीटर रोड झाला तो.
त्याच्यामुळं इतकं अपघाताचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आमदारांची किंवा सगळ्यांची नाकीनोकी अशी होणार आहे की दररोज एक फोन येणार, साहेब रस्त्यामुळे अपघात झाला, रस्त्यामुळे अपघात झाला. तर तो 7 मीटरचा रोड आता चालू कामातच त्याला वाढीव निधी असेल किंवा त्याची वाढीव निधीसाठी प्रस्ताव असेल तो आमदारांनी त्या ठिकाणी पुढे देऊन हा 10 मीटरचा रस्ता कसा होईल ही प्रामुख्याने मागणी आमची आहे. आणि जर ठेकेदाराला या गोष्टी कामात जर सुधारणा करून होत नसेल तर हा ठेकेदार बदलून चांगल्या क्वालिटीचं काम करणारा ठेकेदार आम्हाला द्यावा. नागरिक त्यांना 100% सहकार्य करण्यास तयार आहे.
याबाबत तुम्ही आमदारांशी बोलणं केलं का?
आमदारांशी एकदा प्रत्यक्षात बोलणं झालेलं आहे. आमदारांनी पण त्यांना फोनवरती आमच्या समक्ष फोन करून पण सांगितलं होतं, पण ठेकेदाराला चिमटा दिल्याशिवाय काही उपयोग होत नाही असं आमच्या लक्षात आल्यावर ते आम्ही हा उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे.
आमदारांनी याकडे दुर्लक्ष केलं असं तुमचं म्हणणं आहे का?
आमदारांनी आता आमदार प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, पण आम्ही त्यांचे कार्यकर्तेच आहेत. आम्ही त्यांना वेळोवेळी या ठिकाणी दाखवून देतोय. आज आमदार पण या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, गुरुजींनी सांगितलंय. त्यांना आम्ही मागे प्रत्यक्षात प्रतापभाई यांना पण दाखवलेलं आहे. त्यांनी आमच्या समक्ष ठेकेदाराला कानटोचणी केलेले पण आहेत. दुर्लक्ष पार केलेलं असं काय आम्हाला असं म्हणता येणार नाही, कारण निधी त्यांच्यामुळे आलाय ना, परत तेच दुर्लक्ष असं बरोबर गुरुजी म्हणून जमणार नाही. परंतु आज आम्ही त्यांना प्रत्यक्षात काम दाखवणार आहे आमदार साहेबांना की साहेब तुम्ही काम कसं चाललंय तुमच्या डोळ्यांनीच पहा आणि तुम्हीच त्याच्याकडे लक्ष कसं द्यायचं ते पहा. कार्यकर्ता म्हणून आम्ही 100% त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं माझं निधी आणायचं काम आहे, काम क्वालिटीत करून घ्यायचं कार्यकर्त्यांचं काम आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाहतोय. पण तो जर आता आमदारांना मुंबईला यायला त्याला काम असते, त्याच्यामुळे ते दररोज रस्ते येऊ शकत नाही. मग आम्ही एक जास्त त्या कार्यकारी अभियंत्याचं त्याची एक बदली व्हावा, याच्यावरून दुसराच यावा, त्यामुळं आमदाराला त्रास होणार नाही, आम्हाला त्रास होणार नाही. कारण तो एक अजब सल्ला नवीन दिलाय त्यांनी आम्हाला, सगळ्यात महत्वाचा. आम्ही कामावर क्वालिटी कामच दाखवत असताना त्यांनी सल्ला काय दिलाय, तुम्हाला लय कळवळा असेल जनतेचा तर 1 लाख रुपये देऊन त्या ठिकाणी इंजिनियर नेमवा. मग तुला कशाला ठेवला तिथं खुर्चीवर बाबा? तुला जर ते ठिकाणी काम नसेल, कारण खुर्ची सोडून जा ना. आज या ठिकाणी मी 6वा 5वा दिवस आहे आज उपोषणाचा, त्याच्या अगोदर 3-4 दिवस त्यांना कंटिन्यू आम्ही बसणार आहे. तुम्ही या प्रत्यक्षात पाणी करा, सांगा. प्रत्येक गोष्टीला उपोषण करून जर मार्ग निघत असेल ना तर याच्यात लोकशाहीच राहील नाही ना. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आज मलाही चालायला लावलंय, मी मरणाच्या दारात आहे आणि मी येऊ शकत नाही. म्हणजे हा कुठल्या तरी खोटी आश्वासन आहे आणि खोटं उत्तर देऊन चालढकल करायचं काम करतोय. त्याच्यामुळे पहिली गोष्ट कार्यकारी अभियंताच बदलावा आणि त्याच्यानंतर ठेकेदार नवीन द्यावा. या प्रामुख्याने मागण्यात सगळं काम व्यवस्थित होणार.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.